आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या ब्रीदवाक्यासह महाराष्ट्र शासन आरोग्य विभागाच्या वतीने पंढरपूरमध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने आरोग्याची सेवा देण्यात येत आहे. वारकरी चालत येतात, त्यांचे पाय दुखू नये यासाठी चरण सेवा विभाग अ, आरोग्य विभागाच्या वतीने सुरू करण्यात आलेला आहे. यासह जनरल ओपीडी आहे, अ, त्यासह दंत विभागाची तपासणी आहे, आपत्कालीन कक्ष आहे, बालरोग विभाग आहे. वारकऱ्यांसोबत जी लहान मुलं आलेली असतात त्यांची देखील अ, काळजी आरोग्य विभागाने घेतल्याचं पाहावयास मिळतंय. यासह ईसीजीचा कक्ष केलेला आहे, अ, डोळे तपासले जातात, त्यांना मोफत चष्मे दिले जातात. यासह शल्य शल्य चिकित्सा विभाग आहे. त्याचबरोबर आरोग्य विभागाच्या वतीने अनेक सुविधा देण्यात आलेल्या आहेत. विशेष करून आयुर्वेदिक, होमिओपॅथिक जे आहे योग, त्या माध्यमातून देखील सेवा करण्यात येत आहे. अ, या शिबिराच्या माध्यमातून एक वारकऱ्यांची सेवा जणू शासन करते असा संदेश या शासनाला अ, देण्यात येत आहे. अ, आपल्यासोबत इथले अधिकारी आहेत, डॉक्टर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकी ही कशी योजना आहे. अ, काय सांगाल सर, आपलं नाव काय?
अ, मी डॉक्टर गणेश इंद्रकर, मी नेत्रशल्य चिकित्सक आहे. अ, SOLAPUR सिव्हिल हॉस्पिटल येथे गेल्या दहा वर्षापासून आहे आणि आमचा हा जो कॅम्प आहे आषाढी वारीचा, हा तिसरा कॅम्प आहे सर. तर अ, तिसरा कॅम्प आहे यावर्षी आणि कार्तिक वारीमध्ये पण दोन वेळा कॅम्प झालेला आहे. अशाच पद्धतीचं वारकऱ्याचं सेवा करण्याचं अ, शासनातर्फे चालू आहे आणि अ, जे वारकरी अ, चालत येतात अ, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, तर त्यांच्यासाठी सुद्धा आपली काही सेवा व्हावी ह्या हेतूनं महाराष्ट्र शासनानं आपले उपसंचालक कार्यालय, संचालक कार्यालय आणि पूर्ण SOLAPURचं आरोग्य डिपार्टमेंट, तर यांनी हे व्रत घेतलेलं आहे आणि की आरोग्याची वारी ही पंढरीच्या दारी ह्या हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही हे गेल्या तीन वर्षापासून सेवा देत आहोत आणि ह्याचा खूप लोकांना फायदा होत आहे. जे आपल्या या गर्दीमध्ये असे वारकरी असतात की अ, चालून फिरून त्यांच्या शरीरातलं पाणी कमी होतं, काही लोकांना ॲक्सिडेंटल होतात, तर अशा लोकांना सुद्धा ताबडतोब ह्या गर्दीमधून उपचार घेऊन जाणं शक्य होत नाही. तर शासनातर्फे यावर्षी आपल्या आरोग्य विभागामार्फत आपण ह्या आरोग्य शिबिरातून तर सेवा देतच आहोत, तरी देखील आपण वाळवंट, अ, पत्राशेड अशा पूर्ण ठिकाणी आपले एकवीस ठिकाणी आपण I C U तयार केले आहेत की जर या गर्दीमध्ये जर कुणाला जर काही आपत्कालीन से- गरज पडली तर त्याला ताबडतोब उपचार मिळावा आणि आपल्या उपजिल्हा रुग्णालयात किंवा त्याला पुढं रेफरल त्याला पाठवावं आणि जेणेकरून वारकऱ्याचे प्राण कशा पद्धतीनं वाचतील आणि कशा पद्धतीनं त्यांची उत्तम प्रकारे सेवा आपण देऊ, हा अ, शासनाचा गेली तीन वर्ष उपक्रम आहे. आणि व- दरवर्षी आम्ही ह्याच्यामध्ये अ, म्हणजे वेगवेगळ्या योजनांचा अ, अ, दरवर्षी वाढवत आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण पाहिलं तर आपलं म्हणजे जनरल ओपीडी आहे, हाडांचे आहे, सर्व प्रकारच्या स्पेशालिटी म्हणजे गायनॅक आहे, पुरुषांचं विभाग, फिमेल, आयुर्वेदिक आहे, होमिओपॅथिक आहे. यावेळेस आम्ही फिजिओथेरपी डिपार्टमेंट देखील आणलेलं आहे. अ, आणि लॅब टेक्निशियन लॅबची सुद्धा रक्त तपासणीची सुद्धा सुविधा केली जाते. रुग्णांना डोळे तपासून त्यांना चष्म्याचं वाटप केलं जातं, डोळ्यांची औषधं आणि अ, त्यांना ज्या ज्याही गोष्टी असतात तर सगळ्या गोष्टींची आपल्याकडून अ, जास्तीत जास्त सेवा देण्याचा आपण प्रयत्न करत आहे.
अ, आरोग्याच्या अ, विभागाच्या वतीनं अनेक सुख सुविधा देण्यात आलेल्या आहेत. वारकऱ्यांची काळजी घेतल्या पाहावयास मिळत आहे. आपल्यासोबत बीव्हीजी कंपनीचे अ, काही कर्मचारी आहेत. जवळपास चाळीस कर्मचारी हे मोफत गेले आठ दिवसापासून सेवा देत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकी ते सेवा कशी देत आहेत. काय सांगाल, आपलं नाव काय?
सर नमस्कार, माझं नाव सूरज देशमुख, मी बीव्हीजी इंडियामध्ये मॅनेजर पदावर आहे. आमचे चेअरमन साहेब अ, माननीय हनुमंतराव गायकवाड साहेब यांच्या सूचनेनुसार आणि वैशाली मॅडम आणि विकास भोसले सर यांच्या आदेशानुसार आमचे कर्मचारी गेले आठ दिवस अहोरात्र इथं काम करतायत, जेणेकरून या आरोग्याच्या वारीबरोबरच स्वच्छतेची वारी म्हणजे वारकऱ्यांना स्वच्छता भेटली, स्वच्छता आणि आरोग्य याचा जवळचा संबंध आहे. हे आमच्या साहेबांचं मतानुसार की त्याच्याबरोबर आम्ही स्वच्छतेची वारी कशी होईल यासाठी प्रयत्न करतोय. यासाठी बीव्हीजीचे कर्मचारी दिवस रात्र अहोरात्र इथं कष्ट घेऊन ही वारी त्यांना अ, स्वच्छतेची वारीमध्ये कसं रूपांतरित करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
एकंदरीतच आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात आलेल्या या सुविधेमुळे वारकऱ्यांमधून एक समाधान व्यक्त केल्याचं पाहावयास मिळत आहे. NavaRashtra साठी विशाल भांगे, SOLAPUR.